मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला एक जबरदस्त ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. येणाऱ्या भागामध्ये आपल्याला दिसतं की सुभेदारांच्या घरी डॉक्टर श्रद्धा आल्यात आणि त्या रविराजकडनं प्रतिमाच्या गोळ्या चेक करतात. त्यावेळेस त्यांना एक गोळी अशी दिसते जी त्यांनी दिलेली पण नाही आहे. मग ती गोळी बघितल्यानंतर मात्र त्या अचानक ओरडतातच. त्या म्हणतात, हे कसं शक्य आहे, ही गोळी कोणी दिली? मग रविराज सांगतो की इतक्या दिवस प्रतिमाला गोळ्या द्यायचं काम तन्वी करत होती. डॉक्टर श्रद्धा म्हणतात की ही गोळी मी दिलीच नव्हती, या गोळीने पेशंटची मेमरी येणं तर लांबच, पण पेशंटचा मेंदू पण शिथिल होऊ शकतो. हे ऐकल्यानंतर अर्जुन सायली सकट सगळे शॉकमध्ये जातात. आणि पुढच्या सीनमध्ये आपल्याला दिसतं की सायली अर्जुन डायरेक्ट प्रियाला भेटायला हॉस्पिटलमध्ये गेलेत आणि तिथे मात्र सायली तिची कान उघडणी करत तिला विचारते की तू प्रतिमा त्याला दुसऱ्या गोळ्या का देत होतीस? आणि हे ऐकल्यानंतर मात्र प्रिया एकदम शांत होते. म्हणजे प्रियाचं दुसरं खोटाडे पण आता लवकरच उघड होणार आहे. पण ते बघण्यासाठी तुम्ही चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा. तुम्हाला ही मालिका आवडत असेल लाईक आणि शेअर करा आणि तुम्हाला हा भाग कसा वाटला कमेंटद्वारे जरूर कळवा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत काळजी घ्या.